हो मामा मध्ये आलेले आहेत. चिमण्या तिथं वर. आणि आम्ही कावळे नाही ते. आणि आता आम्ही चाललोय पुण्यामध्ये वाघेश्वर मंदिर, तिथं सगळेजण. सो आता रोहिणी काय तिकडनंच येणार आहे, तर आम्ही इथं चौघं पाच जण आहे, है ना, पाच जण. सो चालत चाललोय, तिथून ऑटोनं जाणार. आणि आम्ही तर फिरून आलो, पण ती क्रीम काय मिळाली नाही आम्हाला, जी क्रीम घ्यायला गेलतो आम्ही मेडिकलमध्ये. सो आता इथं पुढे मिळतं का बघू, है ना, त्या साईडला. सो चला तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. सुकी पापडी आले वाघोली प्रवेशद्वार मंदिर समोर. आता आम्ही रोहिणीची वाट बघाले, मग येणार जाणार. बरं आहे गाईज, आता मंदिर दर्शनला जाणार होतो, पण आता रोहिणी जस्ट आल्या म्हणून आम्ही तिथं काय पाणीपुरी जास्त खाल्ली नाही, तर इथं खातो. टेस्ट तिथली एवढी खास नव्हते. मग परत आलो आम्ही इथं खायला. आता रोहिणी सोबत इथं खातो आणि मग जातो दर्शनला. तर गाईज हे आहे मंदिर, बागेश्वर मंदिर. आता आज जातो आम्ही. त्यांचा आवाज लय येत असेल, लई चिमण्या तिथं वर. आणि आम्ही कावळे नाही ते चिमण्या आहेत. कावळ्याचा असा येतोय हे चिमणे. आणि थोडा अंधार झालाय आता. आमची इथे लाईट येते, पण बॅक कॅमेरा जाऊन तुम्हाला जरा थोडं लाईट कमी दिसणार. सो कारण की अंधार होत आलाय, 7 वाजायला आले. चला गाईज, आता आम्ही एंटर केले मंदिरमध्ये सगळ्यांनी, पूर्ण फॅमिली मेंबर. हे बघा इकडचं वातावरण किती भारी आहे. दर्शन घेऊन येतो आता आम्ही जाऊ आत. कसं आहे का बघूया मंदिर, तुम्हाला पण दाखवतो आत कसं आहे. दर्शन तर झालं, मागं मंदिर दिसतंय तुम्हाला इकडे, हे मंदिर. आणि इकडं बोटिंग आहे, कोणी करू शकतंय, म्हणजे कोणाला करायचं असेल तर. सो गर्दी लई आहे. आम्ही दर्शन घेऊन लगेच बाहेर आलो, कारण की आतनं गर्दी असल्यामुळे पटपट पटपट दर्शन करून बाहेर पाठवतो. चला आता जाऊ. असं बोटिंग आहे इथं, कोणी बसू शकतंय, पण आम्हाला पोहता येत नाही, त्यामुळे आम्ही बसत नाही. दर्शन झालं आपलं आणि आता आपण कुठे जायचंय? घरी. सो आता आम्ही घरी जातो. तुम्ही पण बघितलं मंदिर कसं आहे सांगा. तर आता आम्ही बसमध्ये आहे, एवढं छान अनुभव आहे आमचा. बघा सगळेजण उभा राहून पहिल्यांदा. हो मामा मध्ये आलेले आहेत. चलो.